हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Swear. Swearचा मराठीत अर्थ शपथेवर सांगणे, शिव्या देणे, अपशब्द वापरणे, शिवी हासडणे, उद्धट किंवा वाईट भाषा वापरणे, शपथ घ्यायला लावणे, शपथपूर्वक साक्ष किंवा खात्र देणे किंवा गंभीर वचन देणे होत आहे. Swearला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I swear to you, I don't know anything. दुसरा वाक्य आहे, Are you sure? I swear. तिसरा वाक्य आहे, I swear I won't tell anyone your secret. चौथा वाक्य आहे, Please don't swear in front of the children. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.